सावरगावचे ग्रामदैवत नागोबाची यात्रा उत्साहात साजरी झाली आहे. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथील नागोबा यात्रा अमावस्येपासून 5 दिवस भरते. सावरगाव येथील दैवत नागोबाची नागपंचमी दिवशी मोठी यात्रा भरते. ही यात्रा उत्साहात पार पडली. विविध ठिकाणाहून लोक नागनाथ महाराज यांचे दर्शन हजारो लोकांनी घेतले. दर्शनासाठी लांब रांग लागल्या होत्या. साप, पाल, विंचू 5 दिवस एकत्र असतात. गण मिरवणुकीत मोठी गर्दी होते. प्राण्यावर हळदी कुंकू, साखर, फुले वाहण्यास बंदी आहे.
नागनाथ यात्रा नागपंचमी ही श्रावण महिना अमावस्या चालू झाल्यापासून सुरुवात होते. नागपंचमी म्हणजे आपलं नाग, बाल, विंचू तिन्ही एकत्रित येतात. ते गण मिरवणूक म्हणजे त्यांना वर्षभर नियमाप्रमाणे राहावं लागतं, दाढी राखावं लागते, त्याची पूजा करावं लागते. कोणाची विकास चंडाळ किंवा काय कोणाची इथलं काय खाणं पिणं काय असलं काय आवडत नाही, आपलं शुद्ध प्रमाणात राहावं लागतं त्यांना. ते आपलं पंचमीच्या आपलं पंचमीच्या अमावस्या संपले की तिसऱ्या दिवशी ते घरगमन म्हणून ते पहिला गणेश मंदिरातच होतो, त्यांचे केस वगैरे काढते ते. मग ते संध्याकाळचा गण असतो आणि मग पंचमी दिवशी हे दिवसाचा गण असतो. हे गण मंदिरात घरून निघालं म्हणजे मंदिर आपल्या महाराष्ट्राच्या मंदिरात संचार होतो, की दुसरा संचार, आणि तिथून मिरवणूक आपल्या ह्या मंदिरापर्यंत येते.
बुधवारी व गुरुवारी यात्रेची वाढती गर्दी लक्षात घेता तामलवाडी पोलिसांच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वाहतूक व्यवस्था, पार्किंग याचबरोबर भाविकांना सुरक्षित दर्शन मिळावे याची व्यवस्था केली होती. यात्रेत येणाऱ्या भाविकांसाठी श्री ग्रुप यांच्यातर्फे गेली 5 वर्ष मोफत पाणी पुरवठा करतात.
नागपंचमीनिमित्त आपण इथं पाण्याचा उपक्रम दरवर्षी राबवतो. आता हे 5वं वर्ष आहे आपलं. सालाबादप्रमाणे आपण मोफत पाणी वाटप करतो, कारण या यात्रेमध्ये पाणी उपलब्ध नसल्यामुळे आमचा हा जो ग्रुप आहे हा 2007-8 सालचा ग्रुप आहे. सर्व आम्ही क्लासमेट एकच आहोत, तर 45 जणांचा ग्रुप आहे. एकत्र येऊन आम्ही हा उपक्रम राबवतो. हा उपक्रम जवळजवळ म्हणजे आदर्श इतरांनी घेण्यासाठी आणि एक मदत म्हणून आम्ही यात्रेमध्ये हे करत असतो दरवर्षीप्रमाणे.
धनगरी ओव्या मंदिरासमोर सादर केल्या जातात. विविध नागाचे प्रदर्शन छत्रपती सर्पमित्र तुळजापूर यांनी आयोजन केले होते. या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळाला होता. Bhairavanath Choudhari, वृत्तदर्पण न्यूज, बार्शी.